म्हणजे हे बघा आपले फिश फ्राय. आता हे मी थोडंसं काश्मीरी लाल तिखट पण ह्याच्यावरती टाकून घेते. हा हिरव्या चटणीतला पापलेट. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंच की आम्ही फिश मार्केटला गेलो होतो आणि फिश सुद्धा घेऊन आलो होतो. तर घरी आलो आम्ही, थोडा आम्ही आराम केला, बसले जरा, कारण की आम्ही भरपूर फिरून आलेलो बाहेर. दोन स्टोअर्समध्ये गेलो होतो, प्लस ग्रोसरी स्टोअरमध्ये पण गेलो होतो. तर आल्यावर थोडं पाच दहा मिनिटं बसले आणि म्हणलं आता फिश बनवायला स्टार्ट करूया. तर आणले आहेत पॉम्फ्रेट फिश आणि हे तीन फिश मला मिळालेले आहेत वीस डॉलरला. तर आता मी ह्याच्यासाठी सांगते किंमत, खूप जणांना माहिती करून घ्यायची असते की बाहेरच्या देशामध्ये आपले मासे किती म्हणजे किती रुपयापर्यंत मिळतात. तर जनरली इथे पर एल बीची किंमत असते, I think बारा एल बारा डॉलर वगैरे अशी पर एल बीची किंमत होती. आणि तीन फिशची जी टोटल आहे ती झालेली आहे twenty dollars, maybe twenty one dollars tax वगैरे पकडून. सगळे मस्त मीठ लावून मी वॉश वगैरे करून घेतलेले आहेत आणि अशा स्लिट मारून घेते आता फिशमध्ये. आणि एकदम फ्रेश फिश आहे, ताजी फिश आहे, मस्त एकदम. आणि इथे ना या फिशला पॉम्पिनो फिश म्हणतात आणि आपल्याकडे ह्याला पापलेट म्हणतात. सो तीन कट दोन्ही दोन्ही साईडून मी असे करून घेतलेले आहेत, सो that आपण जो मसाला वगैरे करणार तो छान आतमध्ये मुरेल. तर ह्या सुद्धा फिशला करून घेते.
Like you can cut along these lines. It makes it look easier to cut. Looks easier to cut.
मुलांना खूप मजा वाटतेय. कालच्या पण व्हिडिओमध्ये मी बोललेच होते की आम्ही सारखं सारखं फिश आणत नाही, कारण की फ्रेश फिश आणायचं असेल तर आम्हाला थोडं लांब जावं लागतं. पण ज्यावेळेस पण मी फिश आणते मुलांना खूप त्याचं <laughs> म्हणजे असं ते कुतूहल म्हणू शकतो, हा खूप कुतूहल असतं की कसं आहे काय आहे.
कुतूहल.
तर सियाना आता पूर्ण वेळ इथे बसून राहील आणि बघत राहील मी काय करते कसं करते सगळ्या गोष्टी. हो ना सियाना?
Yeah. And also Shaurya was like, Mommy told us to feel it and I did. But then like Shaurya said, it's a real fish. But then like he got scared, but then he did touch it. And then he like, he was scared, kind of. <laughs> He thought it would,
म्हणजे सांगायचं हे आहे की ही स्केअर्ड नाहीये, पण तो जरा स्केअर्ड आहे.
yeah, he almost thought it would bite him.
<laughs>
But fish don't really bite.
चला हम्म तर आता तीन मस्त फिश कट करून घेतलेले आहेत, छान दिसतात आपले पापलेट.
<laughs>
आता मी एक पेस्ट बनवून घेते, म्हणजे वाटण बनवते. तर त्याच्यामध्ये लसूण घालते थोडेसे, त्याच्यानंतर या दोन मिरच्या, जास्त तिखट करणार नाही मी कारण की सियाना पण खाते आवडीने, सो जरा कमीच तिखट बनवेन. आणि आल्याचा एक छोटा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर पण आपल्याला घालायची. कोथिंबीर जी आहे ना ती वॉश करून आणि ड्राय करून अशी ठेवली आहे. आणि एक छोटा आल्याचा तुकडा, पण पहिल्यांदा मी साल काढून घेते आल्याचं सगळं, नाहीतर मग ते मसाल्यामध्ये एकदम ते दिसतं राहतं म्हणजे शिल्लक. कसला तरी आवाज आल्यासारखं झालं ना, मला वाटलं. इथे इन्स्टापॉटमध्ये आणि मी इडलीचं पीठ फर्मेंट व्हायला लावलेलं आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच तुमच्याबरोबर, म्हणजे आज सकाळीच मी लावलेलं आहे. तर आता बरोबर अडीच तास राहिलेत, सात तासासाठी मी लावलं होतं, त्यातले आता अडीच तास राहिलेत, म्हणजे आज रात्री झोपेपर्यंत. म्हणजे ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेनच की कसं फर्मेंट झालं ते. तर हे तीन तुकडे टाकते मी, हा टाकून देऊ का एक तुकडा टाकते थोडासा, बाकीचं सगळं परत फ्रीजमध्ये. ह्याचं आता वाटण काढून घेणार आहे मी, पण तोपर्यंत ना हे पण दाखवून देते की इथे टॅमरिंड म्हणजे चिंच, चिंचेचा कोळ बनवलेला आहे. गरम पाण्यामध्ये थोडा वेळ चिंच भिजत घातली होती आणि आता ती मस्त फिशला लावून घेणार आहे, हळद पण लावणार आहे. तर ते दाखवते, पहिले वाटण रेडी करते आणि मग पुढच्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. सगळा मसाला वगैरे एकत्र करून घेते आणि मग म्हणलं की एकत्रच सगळं मॅरिनेट करून घेणार. पहिल्यांदा तर थोडीशी हळद आणि त्याच्यासोबत चिंचेचा कोळ, चिंचेचा कोळ आणि जरासा जो वास कमी होऊन जातो माशाचा. तसं तर पापलेट आणि सुरमई माशाला जास्त वास नसतोच कम्पॅरेटिव्हली म्हणू शकतो, पण जेवढा पण असतो तेवढा निघून जातो. चवीला पण छानच लागतं, थोडंसं आंबट.
मॅरिनेशन किती छान होतं त्याच्यावरती माशाची टेस्ट छान लागते. एकदम छान मॅरिनेशन झालं तर खूप मुरतो मासा छान मसाल्यांमध्ये वगैरे आणि टेस्टला भारी लागतो. हे वाटण आपण बनवलेलं. काही काही लोक न वाटण करता पण मासा फ्राय करतात, पण पर्सनली आम्हाला सगळ्यांना घरामध्ये वाटणासोबतचा मासाच आवडतो फ्राय केलेला, म्हणून मी वाटण बनवते. नाही तर तसं तर तुम्ही फक्त रवा आणि तांदळाचं पीठ एवढ्या दोन गोष्टीमध्ये घोळवून सुद्धा हे करू शकता. भरलेला पापलेट सुद्धा करतात, तो पण मी केलेला मागच्या वेळेस एकदा. I think Sanika आलेली माझी बहीण, तर त्यावेळेस आम्ही दोघींनी मिळून सगळी थाळी बनवलेली, कोकणी थाळी बनवलेली, मजा आलेली त्यावेळेस.
खूपच भारी झाली होती त्यावेळेस. फिश करी वगैरे पण केलेली नाही का?
हम्म प्रॉन्स करी केलेली.
प्रॉन्स करी, हा, भारीच झालेली.
येस, तर त्यावेळेस मी भरलेला पॉपलेट आम्ही केलेला असं मला वाटतंय, I am not sure. पण हाच मसाला फक्त ह्याच्यामध्ये थोडंसं अजून खोबरं किंचित घालायचं, ओलं खोबरं, आणि ते बनवलेलं जे सगळं वाटण आहे ते भरायचं. आता हे मी थोडंसं काश्मीरी लाल तिखट पण ह्याच्यावरती टाकून घेतेय. हा हिरव्या चटणीतला पापलेट असं आपण म्हणू शकतो नाही का, जरा मी जास्त वापरली आहे त्यामुळे एकदम टेस्ट वेगळीच येणार एकदम हिरव्या चटणीचा पापलेट.
हा.
आणि त्याच्याच बरोबर हा मसाला आहे, घरचा मसाला, तो पण थोडासा लावून घेते. हा किंचितच घालते कारण की हा वाला मसाला तिखट आहे आणि काश्मीरी लाल तिखट काय एवढं तिखट नसतं. आणि रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये पण थोडंसं मी चवीला तिखट मीठ सगळं ॲड करेन. ह्याच्यामध्ये मीठ पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे वरतून थोडंसं, पण दोन्ही बाजूला सगळा मसाला लावल्यानंतर मग मीठ टाकायचं, नाहीतर मग भरपूर पाणी वगैरे सुटतं आणि सगळा मसाला सुटतो. फिश फ्राय सोबत म्हणून मग मी व्हेज बिर्याणी टाईप राईस बनवतेय. तर इथे ऑलरेडी सगळ्या भाज्या वगैरे मी सॉते करून घेतल्यात मसाल्यामध्ये आणि छान तेल सुद्धा सुटलंय. आणि हा राईस मी वॉश करून घेतलाय, जे बासमती राईस वगैरे नाही घेतलाय. हा मध्यंतरी हा आपल्याला कुठला मिळाला, आंबेमोहर.
आंबे मोहर.
तर मध्यंतरी आम्हाला हा आंबेमोहर राईस मिळाला होता इंडियन स्टोअरमध्ये. त्याचा अरोमा खूप सुंदर आहे, तर मग सध्या आम्ही तो वापरतो. तर चेतन म्हणे आज तू बिर्याणीमध्ये तो राईस वापरून बघ, नाहीतर नेहमी आम्ही बासमती लॉंग ग्रेनवाला तो राईस असतो कोहिनूर राईस किंवा बरेचसे आहेत दावत वगैरे, तर तो वापरतो, पण आज थोडंसं डिफरंट, तर टेक्स्चर आम्हाला आवडतं म्हणून मग केलंय.
हा, टेक्स्चर आवडतं म्हणून करतोय.
आणि ॲक्च्युली एक छान टिप सांगते तुम्हाला की हा जो राईस आहे हा सकाळचा राईस आहे, थोडासा शिल्लक आहे. तर आता हा सुद्धा राईस मी ह्याच्यात ॲड करणार आणि हा शिजलेला राईस आहे तरी सुद्धा ॲड करते. आणि राईसमध्ये पुन्हा सगळा तो मिक्स होतो छान आणि एकजीव छान राईस बनतो. तर जर का तुम्ही असा कुठला फ्लेवर्ड राईस करत असाल आणि थोडासा सकाळचा वगैरे शिल्लक राईस असेल तर तो सुद्धा तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. हे बघा, तयार आहे राईस. सॉल्ट फक्त ॲड करायचं राहिलं आपलं. आणि आज मी परत जुन्या माझ्या इलेक्ट्रिक कुकरमध्ये बनवतीये, कारण की जसं मी बोलले तो कुकर चालू आहे. आणि हा गुड न्यूज आहे अशी आहे की मी जो गिम्बल पोस्टल सर्व्हिसेसमध्ये दिलं होतं इथे, तर त्यांच्याकडून तो शिफ्ट झाला आणि डी जे आयला मिळाला, तशी मला ईमेल पण आलेली आहे. सो आता लवकरात लवकर येईल गिम्बल. बघू आता काय झालं ते अजून त्यांनी सांगितलं नाहीये, नुसतं पॅकेज मिळालं एवढंच ईमेल आलाय.
ते चार पाच दिवसामध्ये ते सांगतील की एक्झॅक्टली प्र हो, की प्रॉब्लेम काय आहे एक्झॅक्टली.
सुट्ट्या आल्या ना पण आता, तेच ना, वीकेंडच्या सुट्ट्या आल्या म्हणून, नाहीतर सांगितलं असतं. ओके चला, पाणी ॲड केलेलं आहे आता. मस्त पाच ते दहा मिनिटामध्ये हा राईस रेडी होणार. ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये फरक हा आहे की हा तो जो आहे तो प्रेशर कुकर आहे, म्हणजे इलेक्ट्रिक कुकर तर आहेच प्लस प्रेशर कुकर पण आहे. हा आहे तो फक्त इलेक्ट्रिक कुकर आहे. सो त्याच्यामध्ये भात व्हायला फक्त पाच मिनिटं लागतात ह्याच्यामध्ये, आणि ह्याच्यामध्ये भात व्हायला एक पंधरा मिनिटं तरी मिनिमम लागतात. सो चला सॉते आपण कॅन्सल करू आणि व्हाईट राईस ऑन करून देऊ. आता होऊन जाईल थोड्या वेळात. आणि जसं इथे व्हायला येईल टायमर चालू होतो त्याचा. एकदा का टायमर चालू झाला की मग मी फिश फ्राय करायला घेते. ठीक आहे ना?
येस.
सहा किती वाजलेत? सात वाजायला आले. एक सव्वा सात पर्यंत फिश फिश फ्राय करायला घेते.
हम्म.
फ्रिश
जेवढं चांगलं मॅरिनेट होईल तेवढं चांगलं.
हो ते तर आहे. मी चुकून फिश फ्राय म्हणलं, फिश फ्राय.
जीभ लपलपा गई.
<laughs> ओके, तर तवा खूप तापलेला म्हणून मी आता गॅस एकदम लो वरती ठेवलाय, पण तेल टाकून घेतलेलं आहे तव्यामध्ये. आणि हे कढीपत्त्याचा म्हणजे चार पाच पानं, <laughs> बापरे, सगळं सेट केलेलं आहे आता. तवा तर तापलेलाच आहे. आता फिश जो आहे तो मी ह्याच्यामध्ये थोडासा घोळवून घेणार आहे. तर इथे आहे रवा, थोडंसं तांदळाचं पीठ, त्यानंतर लाल तिखट कलरवाला म्हणजे काश्मीरी लाल तिखट आणि मीठ एवढंच ॲड केलेलं आहे. आणि आता फिश त्याच्यामध्ये आपण छान तर असं मस्त कोट करून घेतलेलं आहे फिश, भारी दिसतो एकदम. आणि आता तेलामध्ये सोडते आणि थोडं तेल अजून सोडते साईडवर. वाजलेले आहेत आठ आणि आता माझा सगळा स्वयंपाक रेडी झाला आहे. राईस तर मगाशीच रेडी झालेला, पण तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करते कसा झालेला आहे ते. मस्त फ्लफी असा झालेला आहे राईस आणि स्मेल पण म्हणजे अरोमा ह्याच्यातून सुद्धा, म्हणजे एवढा बिर्याणीचा मसाला वापरून सुद्धा आंबे मोहरचा मस्त एकदम अरोमा येतोय. आणि आतापर्यंत आम्ही बराच वेळ झाला ज्याची वाट बघत होतो ती रेसिपी म्हणजे हे बघा आपले फिश फ्राय. आणि खूप छान, म्हणजे काय बोलू, भारीच झालं दिसतात. आता खाऊनच बघायचे कसे झालेत ते, फार काय बोलत नाही, भरपूर भूक लागलेली आहे. वन बाय वन मी थोडा फ्राय करत होते तर थोडा जास्त वेळ लागला, कारण की माझ्याकडे जास्त मोठा तवा नाही आहे. जर जरा मोठा तवा असला असता तर दोन दोन असे करता येतात, पण ठीक आहे, तरी कमी क्वांटिटी होती म्हणून फास्ट झालं म्हणता येईल. पण असे झालेले आहेत मस्त आपले पापलेट फ्राय. आता हे नेक्स्ट डे मॉर्निंग आणि इडलीचा बेत मी प्लॅन केला होता, तर पीठ मस्त फुगलेलं आहे. आणि पीठ काल रात्री सांबार लावलाय कुकरमध्ये आणि काल रात्री मी पीठ चेक केलं होतं तर मला ते एवढं फर्मेंट झाल्यासारखं वाटलं नाही. मे बी खूप थंडी आहे त्यामुळे जरा जास्त वेळ लागत असेल. पण त्यानंतर मग मी ऑफ केलं होतं इलेक्ट्रिक कुकर आणि बंद करून तसंच त्याच्यातच हे पीठ ठेवून दिलं होतं. सकाळी व्यवस्थित एकदम फर्मेंट झालंय. तर आता मी इथे इडल्या लावते, सांबार ऑलरेडी लावलंय, आता होईल सांबार थोड्या वेळामध्ये. कसला काय आलीस ग पळत?
Because I smell something so yummy.
काय केलं ममाने?
Idli!
Idli. कोणाची फेवरेट इडली?
Maggi!
इडलीचं पीठ जे आहे ते खूप छान फर्मेंट झालं होतं, मस्त एरी आणि असं लाईट बॅटर झालं होतं. त्यामुळे मी काय केलं की कमी कमीच पीठ भरलं, जेणेकरून परफेक्ट फुगू शकेल ते पीठ तेवढ्या प्लेसमध्ये. आणि छान इडल्या झालेल्या एकदम. तुम्ही आता पुढे बघालच. आणि सगळ्या इडल्या मी छान इथे अशा मांडून ठेवल्या होत्या. ब्रेकफास्ट टाईम होता.
छान गरमागरम सांबारसुद्धा रेडी झालं होतं. आणि आमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त मोठी इडली सांबारची जी फॅन असेल तर ती आहे सिया. तर सियासाठी स्पेशली मी आठवड्यातनं किंवा दोन आठवड्यातनं एकदा तरी इडली सांबार बनवतेच. पण आजचा हा video जर तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजचा video कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पापलेट फ्राय, चटणी पापलेट फ्राय आपण बनवलं. भेटते तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.